नमस्कार. तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल Ozempic किंवा मंजारोबद्दल किंवा जी एल पी वनबद्दल आणि तुम्हाला क्युरिओसिटी असेल की हे G L P one drugs म्हणजे नक्की काय. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की आपण हा जो जी एल पी वनचा इफेक्ट आहे तो आपल्या बॉडीमध्ये नॅचरली आणू शकतो का, पण एक्झॅक्टली काय ते करतं आणि कशा कशा पद्धतीने ते होतं आणि आपण स्वतः नॅचरली हे कसे मिळवू शकतो ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे G L P one drugs किंवा हे Ozempic, Mounjaro हे जे ड्रग्ज आहेत हे सुरुवातीला जेव्हा मार्केटमध्ये आले तेव्हा ते टाईप टू डायबिटीज ला ट्रीट करण्यासाठी आले, त्याच्या त्या त्याच्यावरती आळा घालण्यासाठी आले. पण मग नंतर लोकांच्या लक्षात आलं की ह्याच्याने वजन देखील कमी होतं आणि ते जाणून घेण्यासाठी बऱ्याचशा डॉक्टरांनी वजन कमी करण्यासाठी पण हे प्रिस्क्राईब केले. आणि अमेरिकेमध्ये एक आठ लोकांमधून एक प्रत्येक एक व्यक्ती या आत्ता या मेडिकेशन्सवर आहे आणि बरीच जणं ह्याच्यावरती ह्या ड्रग्जवर घेऊन ते बऱ्यापैकी बारीक झालेले आढळून येतात. सो त्या they have gotten the weight loss they have expected. पण हे नॅचरल आहे का किंवा ही गोष्ट चांगली आहे का? ऑफकोर्स त्याचे प्रत्येकाचे साईड इफेक्ट्स हे असणारच आहेत आणि आपण असं समजून घेऊ की आपण हे नॅचरली मिळवू शकतो का, म्हणजे हे जे काही जी एल पी वन ड्रग्सचा जो इफेक्ट आहे हे आपल्याला नॅचरली आपलं शरीर देऊ शकतं का? तर ह्याचं उत्तर आहे हो. तर आपण आधी जाणून घेऊया घेऊया की हे G L P one drugs करतं काय. पण त्याआधी समजून घेऊ की G L P one drugs म्हणजे hormone, G L P one हा हॉर्मोन आहे आणि तो एक्स्ट्रा प्रमाणामध्ये सिक्रेट करतात, हे ड्रग्ज थ्रू आपल्याला दिले जातात. तर खरं जी एल पी वन म्हणजे glucagon like peptide one, okay, असं त्याचं नाव आहे. आणि तुमच्या शरीरामध्ये जे एल सेल्स आहेत, जे जे आपल्या स्टमकमध्ये, इंटेस्टाईनमध्ये किंवा गटमध्ये असतात, ते जेव्हा ते ते जेव्हा म्हणजे तुम्ही जेव्हा जेवतात तेव्हा त्या सेल्समधनं G L P one hormone हा सिक्रीट केला जातो. आणि हा जो हॉर्मोन आहे हा बेसिकली काय करतो तर तुम्ही जेवल्या जेवल्या तुमच्या पॅनक्रियाजला स्टिम्युलेट करून त्याला सिग्नल देतो की आता इन्सुलिन रिलीज कर. त्यामुळे ऑफकोर्स ब्लड ग्लुकोज चेकमध्ये राहतं, म्हणजे टाईप टू डायबिटीज कंट्रोलमध्ये राहतं. दुसरी एक गोष्ट आहे की ह्या ज्या ड्रग्जने आहे की आपल्याला खूप वेळ पोट भरल्याची फिलिंग येते आणि लवकर भूक लागत नाही. आता इमॅजिन करा की तुम्ही मे बी आता खरं होळी येणार आहे, मग भरपूर पुरण पुरणपोळी खाल्ली आहे, पुरणाचं जेवण भरभरून जेवलेलो आहोत आपण आणि आता त्याच्यानंतर कोणीतरी एक गुलाबजाम द्यायचा प्रयत्न केला तर आपण खाऊ का? नाही, कारण आपल्याला पोट इतकं तुडुंब भरलं आहे की आता काहीच जाणार नाही. ही जी सटायटी फिलिंग म्हणजे ही जी तुडुंब पोट भरल्याची फिलिंग आहे ही या G L P one हॉर्मोनमुळे येतं. पण मग आता हे G L P one hormone आपण नॅचरली रिलीज करू शकतो का? तर करू शकतो आणि ह्या पाच गोष्टी केल्या तर ते रिलीज होणार आहे आणि मी त्या तुमच्यावर डिस्कस करणार आहे. पण त्याआधी आपण समजून घेऊ की हे हॉर्मोन आपण किती खाल्ल्याने होतं किंवा कधी होतो रिलीज, त्यापेक्षा आपण कुठल्या पद्धतीने खातोय त्यामुळे तो रिलीज होतो. हे जर आपल्याला समजून घेतलं आपण आणि आपल्याला कळलं तर आपण हे खूप चांगल्या रीतीने अचीव करू शकतो. तर आता जेव्हा तुम्ही तुम्ही काही खाल्लेलं नसतं किंवा नॉर्मल अजून म्हणजे भूक पण लागलेली नाही, पण ती जी सुरुवातीची स्टेज असते तेव्हा हे G L P one hormone एकदम बेस लेवलला असतं. पण तुम्ही खाल्लं की आपोआपच त्याचा कर्व वर जातो आणि G L P one hormone वर जातं आणि परत मग तुमचं जेवणाचं प पचन झालं की परत ते खाली येतं. सो या पद्धतीने त्याचा तो ग्राफ चालू राहतो. पण आपल्या शरीरामध्ये जर आपल्याला त्या लेवलला ते आपल्याला मेंटेन करता आलं किंवा आपल्याला त्या प्रमाणामध्ये तो रिलीज करता आला तर आपण स्वतःचं वजन पण कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि ब्लड ग्लुकोज लेवल पण म्हणजे आपले डाय टाईप टू Diabetes नॅचरली त्याच्यावरती आपण आळा घालू शकतो. तर आपण ते कसं करायचं? तर पाच गोष्टी आहेत त्यांनी तुम्ही करू शकता. पहिली एक गोष्ट आहे की तुमचं जे अन्न आहे ते चावून चावून खाणे. म्हणजे खरंच खूप साधी गोष्ट आहे, आपण लहानपणापासून हे ऐकत आलो आहे की एक घास बत्तीस वेळा चावून खा. तर ही जी गोष्ट आहे ही केल्याने पण G L P one hormone release होतो. Okay, so the first thing, पहिल्याच गोष्ट आहे की चावून चावून अन्न खाणं, माइंडफुली खाणं. ऑफकोर्स आपण मला वाटतं बऱ्यापैकी सगळ्या घरांमध्ये टी व्ही बघत किंवा फोनवर बघत आपण जेवतो. इवन if आपण ते करत असू, कारण आता जरा कठीण आहे सगळ्यांना सांगणं की हे सगळं बंद करून पूर्ण माइंडफुलरित्या जेवा. पण एक लक्षात घ्या की जेवढं तुम्ही ताटात अन्न घेतलंय ते सर्टन टाईममध्ये फिनिश होतंय का हे बघा, म्हणजे संपतंय का. तर आपण काय केलं पाहिजे की प्रत्येक घास भरपूर वेळा चावून खाऊन चावून चावून जर खाल्ला तर हे हॉर्मोन रिलीज होतात. सेकंड, हे लक्षात ठेवायचं. सेकंड गोष्ट आहे की कुठल्या ऑर्डरमध्ये तुम्ही फूड खाता. तर आपण आपल्याकडे मला वाटतं आपली जी संस्कृती आहे त्याच्यामध्ये आपण आधी भाताने सुरुवात कर सुरुवात करायचो आणि मग नंतर हळूहळू भाजी आणि अशा गोष्टी येतात. पण एक लक्षात घ्या की आत्ताची जी काही स्टेज आहे की आत्ताच्या लाईफमध्ये आपण लाईफस्टाईलच बदलली आहे. So you have to make sure की तुम्ही तुमचं अन्न जे तुम्ही जी खाण्याची जी प्रक्रिया सुरू करता, म्हणजे जेवण जे सुरू करतोय ते सर्वात पहिले भाजीने सुरू करायचं आहे. सो मे बी कोशिंबीर असेल किंवा रॉ सॅलड असेल किंवा सूप असेल तर त्यांनी सुरू करायचं. सो फायबरनी जेवण सुरू करायचं आहे. नंतर दुसऱ्यांदा त्याच्यानंतर आपण काय खायचं आहे तर प्रोटीन, म्हणजे मे बी तुम्ही you know बोलभर वरण किंवा डाळ किंवा कुठली उसळ, जे काही प्रोटीन असेल ते आधी खाऊन घ्यायचं आहे. त्यानंतर कार्बोहायड्रेट, तर एखादी चपाती किंवा थोडासा भात ते त्याच्या जोडीला, आणि जर गोड खाणार असाल तर हे ह्यानंतर शेवटी खायचं आहे. सो या प्रमाणामध्ये जर तुम्ही अन्न खाल्लं तरी पण G L P one hormone release व्हायला मदत होते आणि त्यामुळे तुमचं ऑफकोर्स वजन पण कंट्रोलमध्ये राहील आणि मेन तर ब्लड ग्लुकोज शूट होणार नाही. ओके, आता तिसरी जी गोष्ट आहे की ती काही सर्टन प्रोटीन्समधले अमायनो ॲसिड्स आहे, जसा हा फेनिल अलानिन नावाचा जो अमायनो ॲसिड आहे त्यांनी पण G L P one hormone release व्हायला मदत होते. आणि तो कुठे मिळतो आपल्याला, तर बीन्समध्ये मिळतो. म्हणजे सगळ्या प्रकारचे कडधान्य त्याच्यामध्ये असतो. सगळ्यात जास्त पिंटो बीन्स नावाचे जे बीन्स आहेत त्यात असतं, टोफूमध्ये असतं. अगदीच ते काही नाही सापडलं तर आपलं जो लाल भोपळा किंवा डांगर म्हणतो त्यामध्ये असतं. पंपकिन सीड्स म्हणजे त्याचेच ज्या बी बिया असतात त्यामध्ये पण असतं हे फेन फेनिल अलानिन. आणि दुसरं एक आहे की रताळं किंवा स्वीट पटेटो त्याच्यामध्ये पण असतं. सो हे जे हे जे काही पदार्थ आहे हे रेग्युलर जेवणा जेवणामध्ये तुम्ही आठवडाभर जर इन्क्लूड केले तर त्यांनी पण तुम्हाला फायदा होऊ शकतो. चौथी जी जो पॉईंट आहे आपला किंवा चौथी जी गोष्ट जी आपल्याला मदत करणार आहे हा हॉर्मोन रिलीज करायला ती आहे एक्सरसाइजिंग. नाऊ तुम्ही एक्सरसाइजसाठी बरेचसे हे बघितले असतील की का कारण की का एक्सरसाइज करावं, तर ऑफकोर्स weight loss साठी ऐकलं असेल किंवा हॉर्मोन कंट्रोल you know हॉर्मोनवरती तुम्ही व्यवस्थित कंट्रोल होऊ शकतो, मॅ मॅनेज होऊ शकतात हॉर्मोन, त्यासाठी ऐकलं असेल, ब्लड शुगरसाठी ऐकलं असेल, कोलेस्ट्रॉलसाठी ऐकलं असेल किंवा अनेक कारणांसाठी. पण सगळ्यात महत्त्वाचं कारण is of course हा G L P one hormone release होतो. हा आता रिसेंटली नवीन you know researches आहे ज्याच्यामधनं कळलं आहे. सो कुठल्या टाईपचे असावे एक्सरसाइजेस, तर तुम्ही मिक्स अँड मॅच करावे, कधी योगा, कधी स्ट्रेंथ ट्रेनिंग, कधी zone two cardio, zone two proper cardio activity where आपल्याला दरदरून घाम पण येतो आहे, आपले हार्टबीट पण ऐकू येतं, पण आपल्याला थोड्या प्रमाणात बोलता पण येतं आहे. सो या लेवलचे झोन टू कार्डिओ ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत. मे बी थोडासा ब्रिस्क वॉकिंग असेल, हे हे सगळं आपल्याला इन्क्लूड करायचं आहे. आणि स्ट्रेचिंग तर आहेच, योगा, पिलाटिस ह्या सगळ्या प्रकारचे. सो एक्सरसाइज हा डेफिनेटली इन्क्लूड करायचा आहे. लास्ट बट not least म्हणजे पाचवा जो आहे की पॉलिफिनल्स असलेला, म्हणजे डार्क चॉकलेटमध्ये जे आहे, जे आपण आणतो कॅडबरीज किंवा जे ज्याच्यामध्ये मिल्क चॉकलेट किंवा खूप साखर असते ते चॉकलेट बार नव्हे, डार्क चॉकलेटमध्ये चांगल्या प्रकारचे आपल्याला लागणारे पॉलिफिनल्स असतात ते इन्क्लूड करायचं आहे. आणि त्याचबरोबर ब्लूबेरीज किंवा हे डाळिंब, ते ह्या ह्या सगळ्यामुळे पण G L P one hormone release व्हायला मदत होते आणि त्यामुळे ऑफकोर्स बाकीचे फायदे आपल्याला होतात. आता जे लोक ह्या सगळ्या मेडिकेशन्सवर आहेत त्यांना आपण जज न करता जर समजून घेतलं की आपली जी सोसायटी आहे तिकडे ज्या प्रमाणामध्ये फूड आयटम्स पटकन मिळतात किंवा आता तर मला वाटतं उबर ईट्स किंवा हे आपल्याला अक्षरशः घरपोच जेवण येतं आहे, आता खूप अवघड झालं आहे स्वतःच्या काय काइंड ऑफ you know तोंडावर आणि स्वतःच्या इच्छांवर ताबा ठेवणं. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विल पॉवरला काम करायला नाही लागू म्हणून आपल्याला हे सगळे अशा प्रकारच्या मेडिकेशन्सचा उपयोग करून घ्यावा लागतोय किंवा जे आपण म्हणतो ना वेट लॉसचे फॅट डाएट्स असतात त्याच्याकडे जावं लागतं. म्हणून ज्या लोकांना घ्यावं लागतंय त्यांना जज न करता आपण ॲटलिस्ट ज्या लोकांच्या हातात आपल्यासारख्या आहे आपण ॲटलिस्ट काहीतरी स्वतः रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन मे बी आपण ह्या छोट्या छोट्या जे बदल आहे आयुष्यात आपल्या करू शकतो आणि हे अशा टाईपचे गोल्स अचीव करू शकतो. So you can do that. पण आता ज्या लोकांना काही कारणास्तव ह्या अशा गोळ्या घ्याव्याच लागतात किंवा असल्या मेडिकेशन्सवर जावंच लागतं आहे, तर एक लक्षात घ्या की याचबरोबर तुम्हाला exercise and specially strength training हे केलंच पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही ड्रास्टिकली वजन कमी करत अस कमी होतं तुमचं किंवा कमी करताय, तेव्हा सगळ्यात जास्त कमी काय होतं तर muscle mass. You know fat loss तर होतं पण मसल लॉस पण होत असतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही अशा टाईपचे मेडिकेशन्स थांबवता त्यानंतर झटकन जे येतं ते फॅट परत येतं, पण मसल्स परत कधीच गेन होत नाही अनलेस अँड अंटील तुम्ही त्यावर काम केलेलं असतं. सो स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि योग्य क्वालिटीचं योग्य क्वांटिटीमध्ये प्रोटीन ह्या दोन गोष्टी ह्या जरूर आणि जरूरच तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते खाल्ल्या गेल्या पाहिजे. ओके, सो ह्या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. सो ऑफकोर्स हा जो व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण समजून घेतलं G L P one drugs हे basically G L P one hormone जो आपलं शरीरच निर्माण करतो त्या त्याचेच डोस दिला जात आहे. सो आपणच समजून घेतलं आहे की पाच कुठल्या प्रकारे आपण G L P one hormone कुठल्या प्रका प्रकारे रिलीज करू शकत आहोत. तर पहिलं आहे की चावून चावून अन्न खाणे, दुसरं जे आहे ते कोणत्या ऑर्डरमध्ये तुम्ही जेवताय ते पण मॅटर करतं, तिसरं जे आहे की प्रोटीन रिच आणि स्पेशली फेनिलएलानिन नावाचा जो अमायनो ॲसिड असलेले पदार्थ खायचे, ज्याची मी ऑलरेडी आत्ता लिस्ट दिली, एक्सरसाइज करत राहायचं आहे, रेग्युलर एक्सरसाइज करत राहायचं आहे, सगळ्या प्रकारचे वर्कआउट तुम्ही इन्क्लूड केले पाहिजे. आणि पाचवं जे आहे की पॉलिफिनल्स असलेले ऑल जसे ब्लूबेरीज आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रेग्युलरली खाल्ल्या पाहिजे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून बरेच रिसर्च होत आहे आणि बऱ्याच ठिकाणून आपल्याला अजून माहिती कळते की आपण हे कसं नॅचरली करू शकतो. तरी पण तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला स्वतःला याबद्दल प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा. तुम्ही यातले काही बदल केले किंवा करत असाल तरी पण मला सांगत राहा. आणि अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही नक्की प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. रिमेंबर, प्रत्येक गोष्ट तुमची छोट्या छोट्या बदल जर तुम्ही तुमच्या आयुष्यात केलं तर ती तुमची नकळत आज नाही उद्या लाईफस्टाईल बनते आणि त्यांनीच तुमचं पूर्ण आयुष्य बदलतं. त्यामुळे आपल्याला अशा ड्रास्टिक मेजर्स आयुष्यात घ्याव्या लागत नाही. सो आज मी तुम्हाला एक छानसा कोट किंवा आपला सोनापूर्णाची एक नवीन टॅगलाईन सांगणार आहे, just one small change a day for healthy happier you. So just do it. Okay, thank you.